नमस्कार, आपण पाहत आहात Maval Parisar News. सरसकट शेतकरी कर्जमाफीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष वारकरी आघाडीच्या वतीने मावळ तालुक्यातील श्री क्षेत्र संत तुकाराम महाराज मुख्य प्रवेशद्वार येथे आमदार रोहित पवार व हरिभक्त परायण दत्ता महाराज धोने पाटील यांच्यामार्फत समस्त वारकरी समुदाय लक्षणीय उपोषण करण्यात आले आहे. सरकार हे जाणून बुजून शेतकऱ्यांना त्रास देत असल्याचे म्हटले आहे.
दादा, हा, दादा काय सांगाल की जर वारंवार शेतकऱ्यांना उपोषण करण्याची वेळ येते?
ते करणार काय आता? शेतकऱ्याला गृहीत धरलं जातं, मजुराला गृहीत धरलं जातं, सामान्य लोकांना गृहीत धरलं जातं आणि त्यामुळेच आपण बघितलं तर लोकांच्या हिताचे निर्णय कुठेही घेतले जात नाही. कशाचं राजकारण केलं जातं तर जातीपातीचं राजकारण केलं जातं, त्याच्यावर राजकीय पोळी भाजली जाते आणि याच्यातून सामान्य लोकांचं कुठेही काही भलं कधी होणार नाही. त्यामुळे जातीपातीचं राजकारण बाजूला होऊन विकासाचं, लोकांच्या हिताचं राजकारण खऱ्या अर्थाने येणं फार महत्त्वाचं आहे.
दादा, शनिवारवाड्याचा विषय जो आहे तो अ, स- सध्या पुढे येताना दिसतोय.
जैन मंदिराचा मुद्दा व तसंच जैन हॉस्टेलचा मुद्दा गरम असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये अनेक भाजपचे मोठे मोठे नेते हे अडकलेले असल्यामुळे त्याच्यावरचं लक्ष कुठेतरी कमी व्हावं म्हणून शनिवार वाड्याचा मुद्दा आता पुढे आणला जात आहे असं आम्हाला वाटतं.
दादा, आता अ, मतदार याद्यांचा जो घोळ चालू आहे तो जाणून बुजून होतोय का अगोदरपासूनच आहे?
नाही, शंभर टक्के तो जाणून बुजून केला जातो. आपण जर बघितलं तर सहा महिन्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख मतदार हे वाढलेत लोकसभेत ते विधानसभेमध्ये. आणि जर आधी आपण जर बघितलं तर दोन हजार एकोणीसची लोकसभा आणि दोन हजार चोवीसची लोकसभा याच्यामध्ये टोटल कितीतरी वीस एक लाख लोकांचं नाव वाढलेलं आहे. म्हणजे पाच वर्षामध्ये वीस लाख आणि इथं सहा महिन्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख. याच्यावरून समजून घ्या काहीतरी घोळ झालेला आहे.
धन्यवाद.